Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कोण आला, कोण आला? हा? तुम्हाला वाटतं का शरद दादा होईल?
शरद दादा होईल.
कशावरून?
अहो ते आता हे बघा, आता ओतूरला सभा झाली शरद पवारामुळे झाली, परत दुसरी सभा झाली अजित पवारामुळे झाली, पण दादा मागे कोण होतं? जनताच होती ना.
हां.
त्याच्यामुळे शरद दादाच आमदार होणार.
किती मतांनी होईल?
जास्त नाही, पण 2-5 हजाराचं लीड राहणार.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटतं ही सामान्य जनतेने निवडणूक हातात घेतलेली होती, ती दादाची निवडणूक नव्हती, तालुक्यातील सामान्य जनतेची निवडणूक होती. आणि एवढ्या खालच्या पातळीवर हे नेते मंडळी जातील असं वाटत नव्हतं. त्याच्यामुळे सामान्य जनता चिडू नये आणि सामान्य जनतेने निवडणूक हातात घेऊन दादा 101% विजय होतील यात कसलीही शंका नाही.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काहीच माहीत नाही. तुम्ही या तालुक्याचे नाहीत का? तुम्हाला कोण वाटतंय, कोण निवडून येईल?
नाही, आशाताई बुचकेच यायला पाहिजे निवडून.
आशाताई बुचकेच निवडून येतील. मित्रा, तुला कोण वाटतंय तालुक्यात कोण होईल? शरद दादाच येतील. कोण येईल निवडून? शरद दादाच येतील. आमदार होईल.
आता कोण होईल ते ते माहित नाही आपल्याला, पण शरद दादाला आपण वोट केलंय बस.
मित्रा, कोण निवडून येईल?
अहो हे जे येणार सत्यशील दादाच. आपल्या शिकवणी पैन लावा, 1 लाख रुपयाची पैन लावतो, कोणचे दम असन लावा म्हणावा. सत्यशील दादा नाही आला तर आहे ना म्हणून ती पैन हरण.
किती मतात ते येईन?
नाही, जास्त नाही येणार.
कोण वाटतंय पण
10-5 हजार.
नाही, पण काय लक्ष एवढं काय खास घातलं नाही त्याच्यात मी.
लक्ष नाही जनतेचा कौल काय?
तरी वातावरण काय वाटत, कोणाच्या मता बाजूने झोकलंय?
नाही, जनतेचा कौल आता सर्वसामान्य माणसं सगळेजण म्हणतात बुवा आता काम करणाऱ्या माणसाला द्यायचं, काम करणाऱ्या माणसाला.
अहो, कोण काम करणार?
आता शरददादा काम करणार असं सगळे जनता म्हणते. आता मी आमच्या गावात ते पाहतो, पण प्रत्यक्ष आता त्याच्यात काय दडले मतदान पेटीत काय माहिती.
हां हां.
सर्व सर्व पुढारी सर्व समावेशक असल्यामुळं कोणी म्हणायचं की याला मतदान करा, त्याला मतदान करायचं. आम्हाला वाटतं समजा सरकार निवडून यावं किंवा आम्हाला दुसऱ्याला वाटतं दादा निवडून यावं, पण खरं काय केलं ते कसं कळणार आपल्याला? ते सगळ्यांना संग सगळे करत होते ना.
नाही, आता मत तर मतपेटीत बघली, धाकधूक चालू आहे सगळ्याच उमेदवारांची, पण आता तुम्हाला असं कोण विजयी होईल असं वाटलंय?
नाही नाही, धाकधूक म्हणजे आता गेल्या वेळेसची जर आकडेवारी पाहता समजा आता 70,000, 65,000, 50,000, मग आता ह्या लोकांची किती मतं कट झाले ते महत्वाचं आहे ना. समजा आता सरकार आहेत, सत्यशील सरकार यांनी यांची किती कट करून घेतलं, त्याच्यात देवराम लांडे किती मतं खाते हे त्याच्यावर अवलंबून आहे ना निवडणुकीचा निकालच, कोण किती मतं खाते त्याच्यावर ह्या तिघांचं भवितव्य अवलंबून आहे.
मित्रा, कोण वाटतंय, कोण निवडून येईल? अतुल बेनके येतील? हां, 100%.
तुला रे मित्र काय वाटतंय? हां, अतुल बेनके निवडून येईल. मित्र, तुला कोण निवडून येईल असं वाटतंय? आता मतदान झालंय सगळं, कोण निवडून येईल?
आम्हाला असं वाटतं की बेनके साहेब निवडून येतील.
बेनके साहेब निवडून येतील.
बेनके साहेब निवडून येतील.
विजयी होईन असं वाटलं.
आता तिन्ही पार्टी मजबूत आहे.
हां.
बघू.
नाही, पण आता मतदान केलंय, कोण येईन विजयी होईन असं वाटतंय आता?
आता नाही सांगता
जे जाऊ द्या, कोणी येईन, पण कोण वाटतंय तुम्हाला, कोण वाटतंय वातावरण?
आता अतुल बेनके पण मजबूत आहे, सत्यशील पण मजबूत आहे आणि शरद दादा, या तिघात लढाई होईल.
हां, विजयी कोण होईन?
तिघांपैकी नाही सांगू शकत आता, खूप मोठी लढाई आहे तिघां.
नाही.
येणार आहे.
हां.
तिघांमध्ये कोण पण येऊ शकतं, कारण की लई आता म्हणजे नाही का घासून झालेली आहे मतदान म्हणजे.
आपण तरी तुझ्या मनात कोण वाटतं असं विजयी व्हावा?
मला तर तिघं वाटतं विजय व्हावा मला.
तिघही आमदार व्हावं.
तिन्ही.